WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
कोल्हापुरात डॉ. श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानतर्फे स्वच्छता अभियान. महाराष्ट्र भूषण डॉ. श्री नानासाहेब धर्माधिकारी यांच्या जयंतीनिमित्त रविवार 2 मार्च 2025 डॉ. श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान, रेवदंडा यांच्या वतीने कोल्हापूर शहरातील 18 ठिकाणी भव्य स्वच्छता अभियान राबवण्यात आले. 2100 स्वयंसेवकांच्या सहभागाने 97.6 टन कचरा संकलित करण्यात आला. पद्मश्री डॉ. आप्पासाहेब धर्माधिकारी आणि रायगड भूषण डॉ. सचिनदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली हे अभियान पार पडले. देशाने मला काय दिले याऐवजी मी देशासाठी काय केले या विचाराने प्रेरित होत प्रतिष्ठानच्या श्री सदस्यांनी शहराच्या स्वच्छतेसाठी योगदान दिले. धर्माधिकारी प्रतिष्ठान वृक्षारोपण, आरोग्य शिबिरे, रक्तदान, जलसंधारण, शिक्षण साहित्य वाटप यासारखे समाजोपयोगी उपक्रम राबवते. या अभियानात सत्यजित कदम, सदस्य, जिल्हा नियोजन समिती, राहुल रोकडे, उपआयुक्त, कोल्हापूर महानगरपालिका, डॉ. विजय पाटील, संजय शेटे, मोहन कुशिरे, शर्वरी कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.